जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
वाखरी हद्दीतील जमीन एका महिलेनं दुसऱ्याच महिलेला आपली आई असण्याचं भासवून बेकायदेशीर मृत्यूपत्र बनवून त्या आधारे इतरांच्या नावावर जमिनीचे हस्तांतरण करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. वाखरी येथील गट नंबर 202 सदरची जमीन मूळची यमाजी देशमाने यांची होती. त्यांच्या पश्चात राजेंद्र देशमाने, पार्वती देशमाने तसेच सूरज देशमाने, नितीन देशमाने, अलका देशमाने, अनिल देशमाने, अरुण देशमाने यांच्या नावाची नोंद उतार्यावर झाली. 1958 मध्ये यमाजी देशमाने यांनी जमिनीतील अर्धा हिस्सा भावजई त्रिवेणी गणपत देशमाने यांच्या नावे केला होता. त्रिवेणी यांना मूलबाळ नसल्यानं गणपत यांनी द्वारकाबाई नावाच्या व्यक्तीस देखभालीसाठी घरी ठेवून घेतलं होतं. द्वारकाबाई सोबत तिच्या पतीपासून झालेली मालन ही मुलगी होती. काही वर्षांनी द्वारकाबाई मयत झाली. तसेच गणपत यांनी पत्नी त्रिवेणी ही 2009 साली त्याही मयत झाल्या. त्यानंतर मालन हिनं त्रिवेणी ही आपली आई होती असं भासवून त्यांच्या नावावरची शेतजमीन स्वतःच्या नावावर करून घेतली. या प्रकरणी येथील न्यायालयात दावा दाखल करण्यात आला. त्यानंतर संगनमतानं तिचे बेकायदेशीर मृत्यूपत्र बनवून त्या आधारे पुन्हा इतरांच्या नावावरती जमिनीचे हस्तांतरित करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अखेर या प्रकरणी न्यायालयाच्या आदेशानं शशिकांत दिगंबर अटकळे, सुनील महादेव भांगे, रत्नप्रभा सोमनाथ क्षीरसागर आदी 12 जणांविरुद्ध फसवणूक व इतर विविध कलमान्वये पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.